अध्याय सत्तेचाळीस पिठाकापुरम पासून पंचदेव पहाड ग्रामापर्यंत श्रीपादांच्या माता पिता आजोबा आणि भक्तगणांचे विचित्र प्रयाण श्रीपादांच्या दरबारात सर्वांना येथेच भोजन मिळत असे अन्न पात्रातून कितीही अन्न वाढले तरी त्यातील अन्न संपतच नसे हे मोठे दिव्य आश्चर्य होते सर्व प्राणी मात्रांनी भरपूर अन्न खाल्ल्यावर जलचरांना सुद्धा तो प्रसाद मिळावा या उद्देशाने अन्नपात्रातील उरलेले अन्न कृष्णा नदीत सोडण्यात येईल <coughs> श्रीपाद प्रभू बाप्पोबाल्यावर शेल्या, सावित्री काटक यज्ञ संपन्न करून सूर्यमंडलातील तेज शक्तीपात आकर्षित केले होते तसेच मी अवतार घ्यावा म्हणून भारताज मुंनी अत्यंत अंतर्भावाने प्रार्थना केली होती त्यांना दिलेल्या वचनाचे पालन करण्यासाठी मी अवतार घेतला आहे ब्रह्मस्वरूप हे शब्दांनी वर्णन करता येत नाही तसेच मनानेही त्याची कल्पना करता येत नाही ते ब्रह्मस्वरूप केवळ दत्तात्रेय प्रभू जाणू शकतात त्यासाठी आपण त्यांच्या नावाचा जयघोष करू या मी देशकालावर मात करू शकतो माझ्या इच्छेला पर्याय नाही माझ्या गरजेनुसार मी मताशी तुमचे माझ्या मताशी तुमच्या मताची एकवाक्यता करू शकतो अंतराळातील सारे तारे ग्रह माझ्या हातातील खेळणे आहेत मी तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या आजोबा तुम्ही पूर्वी लाभादी महर्षी नंद भास्कराचार्य झालात तेव्हा प्रत्येक वेळी मी तुमच्यावर कृपा केली आता बाप बापना बापना वधानुल म्हणून आलात व मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात भाव विभोर होऊन आलो आहे यात वाटण्यासारखे काही नाही यानंतर श्रेष्ठी म्हणाले हे सोन्या हे कृष्णा तुला सर्व काही सोपे वाटते परंतु आम्हाला त्यात असाधारण आणि रोमांचकारी वाटते यावर श्रीपाद प्रभू म्हणाले आजोबा मी पूर्ण प्रज्ञ असून प्रत्येकाच्या कर्मधर्माप्रमाणे ज्याचे त्याला फल देत असतो माझ्यातून निघालेला लहानसा किरण सुद्धा पृथ्वी सहन करू शकत नाही थोडीशी कुंडलीनी शक्ती जागृत केली तर तुम्ही ती सहन करू शकत नाही त्यामुळे मी माझ्याच मायेमध्ये स्वतःला सुरक्षित ठेवतो जेव्हा गरज पडेल तेव्हा मी असाधारण कार्य करू शकतो असा कोणताच वर नाही ज्यात माझी माया नाही मी करू शकणार नाही असे कोणतेच कार्य नाही सर, तुम्हा सर्वांना पिटाका पुरम इतक्या थोड्या वेळात पंच पहाड ग्रामापर्यंत प्रभूच आहे हे तुम्हास कळावे हाच उद्देश होता नरसिंह वर्मा म्हणाले सर्वजनांचे रक्षण करणारा एकमेव क्षत्रिय तोच आहे बाकी सारे नाममात्र क्षत्रिय आहेत यावर श्रीपाद प्रभू म्हणाले क्षत्रिय तो हा माझा नेहमीच स्वभावच आहे शिवाजी महाराज या नावाने महाराष्ट्रात अवतार घेऊन सनातन धर्माचे रक्षण करावे अशी ईश्वरी इच्छा होती या इच्छेनुसार शिवाजी राजांचा अवतार धारण करून महाराष्ट्रात हिंदवी राज्याची प्रतिष्ठापना करी यावर नरसिंह वर्मा म्हणाले सार्वभौम श्रीपादांचा जय जयकार असो श्रीपादांच्या जे म्हणाले अरे बाळा तुझा विवाह सोहळा पाहण्यासाठी आमचे डोळे आतूर झाले आहेत तुझा विवाह सोहळा मोठ्या साजरा झालेला आणि तुझ्याच कपाळावर लग्नाचा टिळा लावून मुंडावळ्या बांधलेला सर्व शृंगारांनी नटलेला नवरदेव अम्मास पहावायचा आहे श्रीपाद प्रभू म्हणाले आजी अवश्य तुमच्या इच्छेप्रमाणे होईल मी कलकी अवतारात शंभल गावात जन्म घेईन त्यावेळी पद्मावती नावाच्या अनघालक्ष्मी बरोबर विवाह करीन परंतु त्यासाठी काही काळ लागेल तुमची इच्छा मात्र मी अवश्य पूर्ण करेन व्यंकट श्रीपादांना म्हणाले हे कान्हा तू माझ्या हाताने दूध दही साई लोणी खाऊन खूप दिवस झाले माझ्या हाताने तुला खाऊ घालण्याची तीव्र इच्छा आहे माया नाटक सूत्रधारी श्रीपाद प्रभू आणि त्यांच्या लीला विनोद श्रीपाद प्रभू म्हणाले आजी तू अवश्य खाऊ घाल मला आपल्या हाताने खाण्याचा कंटाळा आला आहे तुम्ही पिटाका पुरम येताना दूध दही लोणी आणणार असे मला कळवले कळले होते परंतु एवढ्याला आमच्या प्रवासात ते चांगले राहावे म्हणून तुमच्या वात्सल्य प्रेमाने बाधित होऊन अशी लीला केली की ते जसे होते तसेच चांगले राहिले आजी यासाठी मी किती कष्ट सहन केले म्हणून सांगू इतक्या दुरून अठरा घोडागाड्यांना पंचदेव पहाडापर्यंत सामान्य आहे का माझे सारे अंग ठणकत आहे माझ्या हातावर किती वळ उमटले ते बघ खरोखरी श्रीपादांच्या हातावर फोड आले होते व्यंकट सुमनने अत्यंत मृदू भावाने श्रीपादांच्या हातांना लोणी लावले आणि अंगास गरम पाण्याचा शेक दिला खरोखरी माया नाटक सूत्रधारी श्रीपादांच्या लिला मोठ्या अगम्य होत्या राजमा म्हणाली हे कृष्णा तुझा आवडता हलवा करून तो चांदीच्या पात्रात घालून आणला आहे तू जवळ ये तुला खाऊ घालते श्रीपादांच्या तीन आजींनी मिळून त्यांना तो मधुर हलवा खाऊ घातला परंतु त्या ते पात्रातील हलवा संपतच नव्हता श्रीपादांनी ही लिला बऱ्याच वेळपर्यंत चालू ठेवली त्या आजीला म्हणाले तुम्हा तिघींना माझ्याविषयी अत्यंत प्रेमभाव आहे तिघींनी मिळून मला एकट्यालाच हलवा खाऊ घातला हे मला त्रास होणार नाही का यानंतर श्रीपादांनी आपल्या भावाला बहिणीला यांना तो हलवा आपल्या हातांनी खाऊ घातला तिथे आलेल्या भाविकांमध्ये व्यंकया नावाचा एक शेतकरी होता त्याला श्री प्रभूंनी दीक्षा दिली आणि आपल्या हाताने हलवा दिला राहिलेला हलवा गाडीवानांना व घोड्यांना देण्यास सांगितले ते चांदीचे भांडे व्यंकयास भेट स्वरूपात दिले अप्पलराज शर्मा म्हणाले बाळा तू दत्त प्रभू असल्याचे न कळल्यामुळे आमच्या हातून न कळत झालेल्या प्राधांची क्षमा कर तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले तात आपण माझे पिता आहात पिता पित्याच पुत्राने क्षमा करायचे असते काय तुम्ही मला पूर्वीप्रमाणे आपल्या मुलगाच समजून अमृताचा सतत वर्षाव करा तसेच माझ्या अभ्युदयाची आकांक्षा करा यावेळी श्री व्यंकाधवनी व्यंकावधानी आणि त्यांच्या धर्मपत्नींच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या यावर श्रीपाद प्रभू म्हणाले मामा आपले बंधन शाश्वत स्वरूपाचे आहे मी केवळ तुमचाच जावे आहे असे नाही तर तुमच्या वंशातील जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीचा मी जावे आहे मी माझ्या दिव्य तुम्हा सुखवीत जाईल कलकी अवताराच्या वेळी पद्मावती देवीचा वधू स्वरूपात स्वीकार करून तुमची मनोकामना पूर्ण करेन सुमती महाराणीचे दुःख दूर करीन तिचा लाडका पुत्र सर्व पुत्रांप्रमाणे नवरदेवाच्या स्वरूपात नटलेला न पाहता एका तिच्या रूपात वैराग्य धारण केलेला पाहून ती दुःखी झालेली आहे श्रीपाद प्रभू आईकडे पाहून म्हणाले आई तू आणि अनुसया माता मला वेगळ्या वाटत नाहीत तुम्हा दोघींच्या मनोकामना मी कलकी अवतारात नक्की पूर्ण करेल श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले आई तुझ्या गर्भातून जन्म घेतल्याने मी केवढा महान झालो तुझ्या वात्सल्य मृतानेच माझे भरण पोषण झाले माझी बहीण वासविने केवढे महान कार्य केले ते पाहिलेस ना मला भूक लागली असताना माझे लहान बाळात रूपांतर करून अनुसया मातेजवळ दुग्धपान करण्यास पाठवले त्यावेळी म्हणाली हे महागुरु आपल्या चरणी एक नम्र प्रार्थना आहे आपण ज्या असंख्य लीला या दरबारात केल्या तो दरबार आणि याला लागून असलेला परिसर विश्वविख्यात होवा श्रीपाद प्रभू म्हणाले भविष्य काळात माझा दरबार पक्क्या इमारतीत परिवर्तित होईल यात सुद्धा असेल त्यात माझ्या कितीतरी लीला प्रदर्शित होतील हा माझ्या डोळ्यांनी पाहिलेला भविष्य काळातील अनुभव आहे तिथे जमलेल्या सर्व भाविकांना गाढ निद्रा लागली आणि काही क्षणातच मी तो संन्यासी श्रीपाद प्रभू आणि त्यांचा संपूर्ण दरबार सारेच अदृश्य झाले त्याचे काय झाले असेल याची मला हुरहुर लागली हे सारे राक्षसी मायेने झाले असेल अशी मला शंका आली यावर श्रीपाद प्रभू म्हणाले माझ्या सानिध्यात कोणताही राक्षसी कोणतीही राक्षसी माया कार्य करू शकत नाही मी त्या सर्वांना सुरक्षित रीतीने पिठाकापुरमला नेऊन पोहोचवेल ही ने एक महान अनुभूती होती मला जे ज्या भावाने बसतात त्याच भावाने मी त्यांचे रक्षण करतो हे माझे व्रत आहे श्रीपाद वल्लभांचा जय जयकार असो अध्याय सत्तेचाळीसावास पूर्ण झाला